मायला मी इतक्या लोकांची मदत करतोय, मला फक्त पाचशे रुपयाची गरज आहे पोराला दवाखान्यात नेण्यासाठी, पण मला कोणी मदत करीना. पण नाही करू दे, पण माझा जिगरी मित्र आहे ना विकास, ते मला शंभर टक्के मदत करणार. पण मायला विकास भाऊने ह्याच्या आधी पण मला पैसे ना लय मदत केली राव, आणि त्याचे पैसे मी एकदा पण परत नाही केले. आज बी जर पैसे मागायला गेलो तर त्याला वाटन माझ्याकडे पैसे असतात म्हणून हे शिद्या कवा बी तोंड उचलून पैसेच मागायला येते.
अरे शिदू, अरे का म्हणून चालला? ये ना इकडं. काय रे, का म्हणून आलता?
काय नाही, असंच.
काय काम होतं का माझ्याकडं?
नाही नाही, काय काम नव्हतं, असं सहज आलतो इकडं, म्हणलं तुला भेटून जावं, पण तू चाललेला दिसलास बाहेर म्हणून मी पण चाललो होतो वापस.
हा, नक्की काय काम नाही ना भावा?
नाही नाही नाही.
नाही असलं तर सांग ना.
अं, नाही नाही, काय काम नाही.
नक्की?
चल मग जातो, तुला काहीतरी काम आहे वाटतं. हा.
अरे शिदू थांब ना, तुझ्याकडे जरा काम आहे माझं. अरे मला आहे ना एका पाहुण्यानं कपडे दिले होते, त्यातले पॅन्ट मला येते पण ते शर्ट मला जरा छोटं पडायला लागले. ते शर्ट तुला येईन बघ, नवं शर्ट आहे, घडी पण नाही मोडली, तुला देतो हा, थांब आणतो मी. हे बघ, मी एकदा पण नाही घातलं बरं का भाऊ. हा.
अयो, शर्ट लय भारी दिसायला हा.
हं, अरे काय नाही.
बरं येऊ का मग?
हो.
मला शर्ट तर लय महागडं वाटायला हा. विकास भाऊ, काय रे?
अरे यार, इथंच उघडलं शर्ट तू. हे तेच आहे ज्याची तुला गरज आहे आणि जे मागायला तू माझ्याकडे आला होता. अरे भावा, मी जादूगर तर नाही, पण तुझ्यासोबत इतका दिवस राहिलोय, तुझा इतका जिगरी दोस्त आहे, तुझ्या चेहऱ्यावरून सांगू शकतो तुझ्या मनात काय चाललंय ते. आणि जर मी नाही ओळखलं तर मित्र कशाचा? ए थांब, तू गायला पाहिजे पण नको हं, तू मुख्य घेतोस बरं का, तू लांब सरक, लांब सरक तिकडे. अरे.